Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत रक्ती फ्राय. बोकडाची रक्ती आहे, त्याच्यापासून आपण रक्ती फ्राय करणार आहोत. चला तर मग आपण बघूया त्याची रेसिपी.
बोकडाची रक्ती आहे, मी ते कट करून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये मी एक चमचा गोडा मसाला टाकून घेते, एक चमचा हळद, एक चमचा मसाला, चवीप्रमाणे मीठ टाकते, कसं तुम्हाला हवे त्याप्रमाणे बघा टाकायला लागेल. आणि त्याच्यामध्ये मी एक चमचा अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीर याची पेस्ट केलेली आहे, ते टाकून घेते. आता हे सर्व मी मिक्स करून घेणार आहे, व्यवस्थित सर्व लावून घ्यायचं आहे. हे बघा, पूर्ण मी लावून घेतलेले आहे, त्याला सर्व सर्व मसाले लावून घेतले. आता हे इथे मी पॅन घेतलेले आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून ते गरम करून घेतले. आता हे एक एक करून त्याच्यामध्ये मी टाकून फ्राय करून घेते. हे वड्या सर्व आपल्याला अशाच लावून फ्राय करायच्या आहेत. इथे सर्व मी पॅनमध्ये टाकून घेतलेले आहे. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला एक पाच मिनिटं शिजवायचे आणि नंतर ते पलटी करायचे. इथे बघा छान फ्राय व्हायला आले, बघू शकताय तुम्ही. आता ते मी पलटी करून घेते एक एक. ते थोडंसं चिपकलं जातं, तर अशा पद्धतीने त्यांना मी सर्व पलटी करून घ्यायचे आहेत आपल्याला. इथे सर्व पलटी करून घेतलेले आहे. आता पुन्हा आपल्याला एका बाजूने शिजून घ्यायचे आहेत. इथे तयार झालेले आहे आपली रक्ती, बघा मस्त फ्राय झालेली आहे आणि खूप छान लागते खायला. तर असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.